दोन हजार एकवीस साली महाड तालुक्यात आलेल्या भयानक महापूर व महाप्रलयामध्ये तालुक्यातील तळे गावची कोंडाळकरवाडी कोसळलेल्या दरडीखाली गाडली गेली होती. या दुर्दैवी घटनेत जवळपास सत्याऐंशी निष्पापांचा जीव गेला होता. शासनाने या गावाचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिल्यानंतर शासनातर्फे दरडग्रस्तांसाठी घरे बांधण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. अखेर आता दोन वर्षानंतर या दरडग्रस्तांना आपली हक्काची घरं देण्यात आली आहेत. दिनांक पाच जानेवारी रोजी मानगाव येथील शासन आपल्या दारी कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या हस्ते तळीये दरडग्रस्तांपैकी पाच लाभार्थ्यांना प्राथमिक स्वरूपात घराच्या चाव्या देण्यात आल्या. तर उर्वरित एकसष्ट घरांच्या चाव्या महाड विधानसभा क्षेत्राचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते देण्यात आल्या. यावेळी प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, महाडचे तहसीलदार महेश चितोळे, म्हाडा सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, शिवसेना वरंध विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, गावच्या सरपंच सौ पांडे मॅडम यांच्यासह प्रमुख शासकीय अधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उर्वरित लाभार्थ्यांना सुद्धा लवकरच आपल्या हक्काची घरे देण्यात येतील असे आमदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी सांगितलंय. पुनर्वसनात जवळपास दोनशे एकाहत्तर घरे बांधून देण्यात येणार असून काही घरांसाठी अजूनही जागा उपलब्ध नाही. शासनाने जागा दिल्यास येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी आम्ही सर्व घरे दरडग्रस्तांना देणार असल्याचं म्हाडाच्या वतीनं आश्वासन देण्यात आलंय.
जी सहासष्ट घरं पूर्ण झालेली आहेत <clears throat> ती सहासष्ट घरांचं वाटप काल आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते प्राथमिक स्वरूपामध्ये पाच लोकांना त्या चाव्या देण्यात आल्या. उर्वरित ज्या राहिलेल्या लोकं होती एकसष्ट, त्यांना आत्ता आम्ही प्रांत, तहसीलदार यांचे मुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी, त्यानंतर आमचे बांधकामचे देशमुख, इथले सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या राहिलेल्या उर्वरित एकसष्ट लोकांच्या चाव्या तो वाटप आता आपण केलेला आहे आणि त्यांना आज त्यांच्या घरामध्ये जाण्यासाठी मुभा दिलेली आहे की त्यांनी सुखी समाधानाने राहावं यासाठी आजच्या या चाव्या वाटप. ते आता घरांची कामं चालू झालेली आहेत. ह्यांना घरच नव्हती, गेली दोन अडीच वर्ष कंटेनरमध्ये राहत होती ती लोकं, ती आता त्या घरामध्ये जातील. जे भाड्याने राहत होती किंवा काय त्यांना घरच नव्हतं ते येऊन आता राहतील आणि बाकी ज्यांची गावातनी घरं आहेत ते आता ही परिपूर्ण झाली का त्यांना त्या ठिकाणी आम्ही शिफ्ट करू.
तळेला आता इथे जे घरं आम्ही ग्रामस्थांना सुपु सुपूर्द करतो, जे लाभार्थ्यांना सुपूर्द करतो, ते टोटल सहासष्ट घरं आहेत आणि सहासष्ट धरून एकूण दोनशे एकाहत्तर घरं बांधायचा कार्यक्रम आहे आणि तो बहुतेक आम्ही म्हणजे जूनपर्यंत पूर्ण करणार करायचा आमचा विचार आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे तिथं थोडीशी अडचण येते, म्हणजे चव्वेचाळीस चव चव्वेचाळीस ना चव्वेचाळीस घरांची जागा फक्त आम्हाला मिळालेली नाही. ती जागा मिळाली की त्याच्यावर पण आम्ही लगेच जोर देऊन हे काम येणाऱ्या पावसाच्या अगोदरच पूर्ण करायचा आमचा मानस आहे, आमचे प्रयत्न आहे.
आता सध्या कि आता सध्या कशा पद्धतीने आपण ही घरं बांधून दिलेली आहेत नागरिक?
ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, लाईट वेट टेक्न म्हणजे भिंतींची ही घरं आहेत आणि पावसाळा पूर्ण आम्ही बघितला. पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाहेरून म्हणजे लिकेज नाही आहे, बाहेरून म्हणजे आतमध्ये गेलेलं लिकेज नाही आहे. थोडासा सुरुवातीला प्रॉब्लेम झाला, जे पत्रेवर लावले होते त्या त्याच्यामुळे ते लूज राहिले होते, त्याच्यामुळे तो इश्यू झाला होता, पण तो तोही पूर्ण आम्ही काढला. त्याच्यानंतर मेजर पाऊस झाला, त्या मेजर पावसामध्ये कुठल्याही प्रकारचं लिकेज आतमध्ये गेलेलं नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.